वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सांगली न्यायालयीन बदली कामगारांना डावलून सरळ सेवा भरती प्रशासनाचा न्यायालयाच्या आदेशांचा अवमान. न्यायालयीन बदली कामगारांना कायम कामगार ऑर्डर हातात द्या, त्यानंतर शिल्लक राहिलेल्या पदासाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवावी, या मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा निवड समिती सांगली यांना आदरणीय ॲडव्होकेट श्री प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या शिष्टमंडळाने दिले आहे. निवेदनात नमूद केले आहे की सांगली व मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्या 25 ते 30 वर्ष प्रामाणिकपणे सेवा बजावत असलेल्या न्यायालयीन बदली कामगारांना कायम न करता प्रशासनाने चतुर्थ श्रेणी वर्ग संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या कृतीमुळे न्यायालयीन बदली कामगारांच्या कायदेशीर हक्कांवर गदा आणली जात असून माननीय मेट कोर्ट मुंबई यांनी आपल्या निर्णयात नमूद केले की जसजसा रिक्त जागा राहतील तसे या बदली कामगारांना कायम करावे. असे असताना या बदली कामगारांना डावलून सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे माननीय मॅट कोर्ट मुंबई तसेच माननीय लेबर कोर्ट सांगली यांच्या निर्णयांचा अवमान होत आहे, असा आरोप वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने केला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, जिल्हा सदस्य रुपेश तामगावकर, विशाल कांबळे, किशोर आढाव यांच्याबरोबरच न्यायालयीन बदली कामगार दशरथ गायकवाड, मोहन गवळी, प्रकाश गायकवाड, शोभा पोद्दार, सुमन कामत, धर्मेंद्र कांबळे, अणवर कुरणे, शशिकांत जाधव, मुरलीधर कांबळे, मनोज कांबळे, रशीम सय्यद, रमेश साळुंके, सुनील आवळे, राजू कांबळे, संजय कांबळे, भरत खाडे, शरद कांबळे, राजेंद्र आठवले, मोहन आवळे, किरण वायदंडे, बापू वाघमारे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
सांगलीचे जिल्हाधिकारी काकडे साहेबांना आम्ही विनंती केली, गेले 25-30 वर्षापासून जे मॅट कोर्टाचा आदेश आहे त्या आदेशानुसार मिरज सांगली सिव्हिल हॉस्पिटलमधील जे कर्मचारी, न्यायालयामधले कर्मचारी आहेत, त्यांना तात्काळ तुम्ही कायमस्वरूपी नेमणूक करा, जसं रिक्त होतील तसं टप्प्याटप्प्याने घ्या, असे मॅट कोर्टाचा आदेश असताना देखील तिथले सिव्हिल प्रशासनानं अजिबात दखल न घेता मॅट कोर्टाचा अवमान केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा चर्चा केलेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आता मिरज सिव्हिल हॉस्पिटल रिक्त जागा आहेत म्हणून सरळ सेवा भरती काढते आहे. जोपर्यंत न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांची मॅट कोर्टाच्या आदेशानुसार कायमस्वरूपी नेमणूक होत नाही तोपर्यंत सरळ सेवा भरती करू नये अशी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. तरी देखील जर भरतीचा कुठलीही हालचाल जर प्रशासनाच्या त्याकडे वतीने दिसले तर आम्ही जिल्हाधिकारी आणि सिव्हिलचे अधिष्ठाता, सिव्हिल प्रशासन अधिकारी यांच्या विरोधात कायदेशीर लढाई लढू.
आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि आमच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी प्रथम नेमणूक झाली पाहिजे, ही ही आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही कोर्टात देखील हा विषय अगदी नेटानं आणि जोर कायद्यांच्या चौकटीत मांडू. वेळ पडली तर आम्ही हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात देखील जायला तयार आहे, हे आपल्या माध्यमातून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.